पहा, अगोदर मी इथं व्हर्ब लिहिलेले आहे. आपण व्हर्बचं वाचन करूयात. Read, READ, read म्हणजे वाचणे. Read, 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 reads, reading. पहा, प्रत्येक स्पेलिंग सेम आहे पण उच्चार वेगळा आहे. पहा, इथं रीड, हे आहे रेड आणि हे आहे रेड. रीड्स, रीडिंग. मी वाचतो हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. कशावरून? तर मी कर्ता आहे आणि वाचतो हे क्रियापद आहे. क्रियापद आहे. क्रिया कोण करतंय त्यांना कर्ता म्हणतात. आता मीला इंग्रजीमध्ये आय म्हणायचं, आय. आणि वाचतोला मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. साध्या वर्तमान काळामध्ये मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप I read, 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 I read. पुढचं वाक्य पहा. तो वाचतो. तो वाचतो. तो हे कर्ता आहे आणि वाचतो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो, तात जर असेल तर साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतो येतो. आता तो, तो साठी ही आणि एकवचनी कर्ता असेल, मी, मी साठी क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे, पण तो साठी क्रियापदाला एस प्रत्यय लागणार आहे इथं. He reads, READS, reads. बघा, मीच्या वेळी रीड म्हणला आणि तोच्या वेळी रीड्स, म्हणजे एकवचनी कर्ता असेल. मी आहे अपवाद आहे, मीला एस किंवा ES प्रत्यय लागत नाही. मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप. पण तो, ती, ते, आई, वडील, बाबा, काका कोण का असेना, एकवचनी कर्ता असेल, साध्या वर्तमान काळामध्ये मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागतो, एस किंवा ES प्रत्यय लागतो. He reads. तो वाचतोला he reads. आता मी वाचलो, तिने वाचली. मी हे कर्ता आहे, वाचलो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. रीड, रेड वापरतात, रेड. मी या कर्त्यासाठी आय आणि वाचलोला read, READ, read म्हणजे वाचलो.
स्पेलिंग सेम आहे पण उच्चार बदल आहे, लक्षात घ्या. Read, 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 reads, reading ही क्रियापदाची रूपे आहेत. तिने वाचली हे देखील वाक्य साध्या भूतकाळातील आहे आणि होकारार्थी वाक्य आहे, म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे. तिनेला she, SHE she, वाचलीला read, READ read. I read, she read. मी वाचलो आहे. मी वाचलो हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे, या अगोदर आपण घेतलेलं आहे. पण साध्या भूतकाळानंतर क्रियापद वाचलो आहे, त्यानंतर जर आहे असेल तर हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. क्रिया पूर्ण झालेली आहे आणि आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ आणि क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणून हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी have, HAV have आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव आणि हॅज केव्हा वापरतात? पूर्ण वर्तमान काळामध्ये. आणि अजून एखादी गोष्ट माझ्याकडे आहे, एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू तिच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, हे सांगण्यासाठी देखील हॅव आणि हॅज वापरतात. आता मी वाचलो आहे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. आपण काय करूयात, आपल्याला इंग्रजी वाक्य सोपं होण्यासाठी आपण प्रत्येक शब्दाला क्रम देऊया. मी नंबर 1, वाचलो नंबर 2, आहे नंबर 3. 1, 2, 3 ला आपण इंग्रजीमध्ये कसं करायचंय? 1, 3 आणि 2 असं करायचंय. 1 नंबरचा क्रम 1 नंबरला घ्यायचं, 1 नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा असतो. आता बघा, मीला आय, तिथं आहेसाठी हॅव घ्यायचे आहे. HAV have म्हणजे आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये मी या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद, आहेसाठी हॅव घेतलेला आहे. मीला आय, आहेला हॅव. आता वाचलो, I have आणि हॅव आलं, हॅज आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. हॅव आणि हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. I have read, READ read, I have read. तिने वाचली आहे. तिनेला शी, इथं आहेला हॅज येणार आहे. एकवचनी कर्ता तो, ती, ते, आई, बाबा, बहीण, भाऊ, एकवचनी कर्त्यासाठी आहेसाठी पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. इथं हॅव आलेलं आहे आणि इथं हॅज येणार आहे, लक्षात घ्या. आहेसाठी तर हॅज येणार आहे. HAS has म्हणजे आहे.
शी या कर्त्यासाठी हॅज, I या कर्त्यासाठी have. She has read, READ, read. Have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज आलं क्रियापदाचे तिसरे रूप. I have read, she has read. पुढचं वाक्य पहा. मी वाचत आहे, मी वाचत होतो. अगोदर तुम्ही वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे ते पाहत जावा. इथं आहे आहे. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, होतो हे भूतकाळातील. आहे म्हणजे की वर्तमान काळ म्हणायचं, होता, होती, होते हे भूतकाळ. मी वाचत, वाचण्याची क्रिया चालू. मी वाचत वाचत आहे, मी वाचत होतो, मी जात आहे, मी शिकवत आहे, म्हणजे वाचत, रत, गत, मत, त्यानंतर जर आहे असेल चालू वर्तमान काळातील वाक्य. हे चालू भूतकाळातील आहे. वाचण्याची क्रिया चालू होती. वाचत, करत, जेवत म्हणजे चालू क्रिया. हे आहे चालू भूतकाळातील वाक्य. मीला आय एक नंबरचं घेतलं आणि डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. इथं आहेसाठी काय घ्यायचं आहे? आहेसाठी इज घ्यायचं आहे. I S, sorry, आहेसाठी एम येणार आहे. एम, एम एम म्हणजे आहे, I S is म्हणजे आहे, A R E R म्हणजे आहेत. ही सहाय्यकारी क्रियापदे चालू वर्तमान काळामध्ये वापरतात. मी या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. आता I is येणार नाही, सॉरी, ते चुकून झालेलं आहे. इथं एम एम म्हणजे आहे. मी या कर्त्यासाठी आहेसाठी एम येणार आहे. I am, <coughs> M आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. READING, reading, ING प्रत्यय. एम आलं तर ING प्रत्यय. चालू वर्तमान काळामध्ये एम नंतर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. I am reading. मी वाचत होतो, होतो त्यावेळी म्हणजे त्यावेळी माझी क्रिया चालू होती. चालू भूतकाळातील वाक्य. मी साठी आय, मी घेतलं, त्यानंतर वाचत घ्यायचं का? नाही. मी या कर्त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द आहे होतो, सहाय्यकारी क्रियापद. वाक्याच्या शेवटी मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल, पण शेवटचा शब्द 2 नंबरला घ्यायचं. इथं होतोसाठी वाज येणार आहे. WAS was, I was reading, READING, reading. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला आहे. I was reading, I am reading, I was reading.
आम्ही वाचत आहोत. ती वाचत होती. आहोत म्हणजे वर्तमान काळातील, होती म्हणजे भूतकाळातील. हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. वाचत, वाचत, पळत, त्यानंतर जर आहे, आहोत असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, चालू भूतकाळातील वाक्य. आता बघा, आम्हीसाठी वी, एक नंबरचं घेतल्यानंतर कोणता शब्द घ्यायचा? डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. किती सोपं आहे बघा इंग्रजी वाक्य तयार करायचं. इथं आहोतसाठी आर, ARE R म्हणजे आहोत. अनेक वचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा वापरतात? चालू वर्तमान काळामध्ये वापरतात. चालू वर्तमान काळामध्ये एम, is, R ही तीन सहाय्यकारी क्रियापद वापरतात. त्यानंतर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय येणार. We are reading, READING, reading. पहा इथं एम आलं तर ING Pratyaya, is आलं तर ING प्रत्यय, वाज आलं तर ING प्रत्यय, वेर आलं तर ING प्रत्यय. चालू वर्तमान काळामध्ये एम, is, R, त्यानंतर मूळ क्रियापदाला ING Pratyaya. We are reading. ती वाचत होती. तिला शी, SHE शी झाल्यानंतर होती घ्यायचं. इथं एकवचनी कर्ता आहे म्हणून इथं वाज घ्यायचं आहे. WAS वाज म्हणजे होता, होती. WAS वाज म्हणजे होता, होती. वाज नंतर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. मूळ क्रियापद काय आहे? READ read मूळ क्रियापद आहे. इथं ING प्रत्यय लागणार आहे, कारण हे चालू काळातील वाक्य आहे. चालू काळामध्ये ING प्रत्यय. आता मी तुम्हाला शिकवत आहे, I am teaching, तुम्ही शिकत आहात. You are learning, तुम्ही ऐकत आहात. You are listening, ing, ing प्रत्यय लागतो चालू काळामध्ये. We are reading, she was reading. ती वाचत आहे, ते वाचत होते. हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. हे देखील चालू, सॉरी, हे चालू भूतकाळातील आहे. आहे वर्तमान काळ, होता, होती, होते भूतकाळ. तिला शी, SHE शी, आहेला इज येणार आहे. IS is म्हणजे आहे. चालू वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद. She is reading. Is आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. READING, she is reading. ते वाचत होते. तेला दे, THEY दे म्हणजे ते, अनेक वचनी कर्ता आहे. मग इथं होतेसाठी वेर येणार आहे. WERE were.
वाज हे एकवचनी कर्त्यासाठी, वेर हे अनेकवचनी कर्त्यासाठी चालू भूतकाळामध्ये. They were reading, READING, reading. पाहायचं, वेर आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय, इज आलं मूळ क्रियापदाला ING Pratyaya. She is reading, they were reading. ते वाचत आहेत, आहेत वर्तमान काळातील, वाचत त नंतर आहेत म्हणजे हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. तेला दे, THEY, दे म्हणजे ते. ते झालं सगळ्यात शेवटचा शब्द. आहेतला इथं आर घ्यायचा आहे. ARE R म्हणजे आहेत. अनेकवचनी कर्ता असेल तर चालू वर्तमान काळामध्ये आर हे सहाय्यकारी क्रियापद. आहेत साठी आर, आहे साठी इज आणि स्वतःसाठी am. They are reading. Are आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. READING, reading. They are reading. मी वाचणार आहे. I am going to read. I am going, GOING, going म्हणजे जाणे अर्थ घ्यायचा नाही इथं. मी वाचणार आहे, मी लिहिणार आहे, मी दाखवणार आहे. I am going to show, I am going to read, I am going to write, I am going to eat असं आपण बोलू शकतो. I am going to read, READ, read. I am going to read. मी खेळेन, आम्ही खेळू. हे दोन्ही वाक्य साध्या व भविष्यकाळातील आहेत. साध्या भविष्यकाळातील, साध्या भविष्यकाळामध्ये शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आता बघा, मीला आय, कर्त्यानंतर 2 नंबरला सहाय्यकारी क्रियापद. इथं शाल पण घेऊ शकतो, विल पण घेऊ शकतो. I shall play, SHALL, I shall play, PLAY, play किंवा I will play. Shall आणि विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप आलेले आहे. पहा, I shall play, आम्ही खेळू. वी आपण शॅल पण चालतंय, विल घेऊ ते. We will play, PLAY, play. आयसाठी आणि वी साठी शॅल घेतात, शॅल किंवा will. I shall play, I will play. मी येणार आहे, मी जाणार आहे, मी जेवणार आहे, मी झोपणार आहे. मग आपल्याला इंग्रजीत बोलायचं आहे. हे सरावासाठी हे वाक्य आपण लिहून घेऊयात. मी येणार आहेला I am going to come. मी जाणार आहे I am going, going to go किंवा I am going. मी जेवणार आहे I am going to eat. मी झोपणार आहे I am going to sleep.